तर गेल्या काही दिवसांपासून पावसानं कोल्हापुरात जोरदार हजेरी लावली आणि कोल्हापूर जिल्ह्यातल्या मुसळधार पावसाचा फटका शिवाजी विद्यापीठाला बसलाय. शिवाजी विद्यापीठाच्या परीक्षा स्थगित करण्यात आल्यात. आज आणि उद्या घेण्यात येणाऱ्या परीक्षा स्थगित करण्यात आल्यात. विद्यापीठ परिक्षेत्रात सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे अनेक भागातील रस्ते बंद झाले. शिवाजी विद्यापीठाच्या परीक्षा स्थगित करण्यात आल्यात. तर स्थगित केलेल्या परीक्षांचं सुधारित वेळापत्रक हे लवकरच जाहीर करणार असल्याची माहिती ही शिवाजी विद्यापीठ प्रशासनानं प्रसिद्ध केली आहे. त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यात मुसळधार पावसाचा शिवाजी विद्यापीठालाही चांगलाच फटका बसलाय. अधिक माहिती घेऊयात, विशाल पुजारी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. विशाल, सांगली कोल्हापुरात जोरदार पाऊस होतोय, मात्र विद्यार्थ्यांनाही याचा फटका बसतोय.
नक्कीच प्रज्ञा, कोल्हापुरात गेल्या चार दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. काल दुपारी अचानक शिवाजी विद्यापीठाच्या कालच्या परीक्षा रद्द करण्यात आलेल्या होत्या. त्यानंतर संध्याकाळी उशिरा पुन्हा एकदा शिवाजी विद्यापीठानं निर्णय घेतला आणि तेवीस आणि चोवीस जुलैच्या ज्या परीक्षा आहेत त्या स्थगित करण्याचं जाहीर केलं. आणि या सगळ्या परीक्षांचं जे वेळापत्रक आहे ते या दोन दिवसानंतरच्या परिस्थितीनंतर शिवाजी विद्यापीठ निर्णय घेईल आणि त्या परीक्षा घेईल असं सांगण्यात आलेलं. खरं तर कोल्हापूर आणि सांगली या दोन्ही जिल्ह्यातून या शिवाजी विद्यापीठामध्ये अनेक विद्यार्थी शिकत असतात. सध्या दोन्ही जिल्ह्यात मुसळधार असा पाऊस आहे. काही ठिकाणी गावांमध्ये पाणी जाईल अशी शक्यता आज, काही ठिकाणी गेलेलं देखील आहे. त्यामुळं काही मार्ग बंद झालेले आहेत. त्यामुळं विद्यापीठाने घेतलेला हा निर्णय होता. विद्यार्थ्यांची विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये यासाठी हा संपूर्ण निर्णय घेण्यात घेण्यात आला. या वर्षीच्या सत्रातल्या या या दोन या आज आज आणि उद्यापर्यंत ज्या महत्वाच्या ज्या परीक्षा होत्या त्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये यासाठी विद्यापीठ प्रशासनाने घेतलेला हा निर्णय आहे. आणि पुढचे तीन ते चार दिवस जर का मुसळधार पाऊस जर सुरू राहिला तर या संपूर्ण आठवडा आठवड्याभरातल्या सुद्धा परीक्षा स्थगित होतील अशी शक्यता आहे. प्रज्ञा,
नक्कीच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सांगली कोल्हापूरला सध्या पावसाचा कोणता अलर्ट देण्यात आलेला आहे आणि येत्या काळातल्या परीक्षा साधारण कधी होणार याबद्दल काही सुतोवाच केलेलं आहे का विद्यापीठानं?
सुतोवाच असं नाही, पण सुधारित वेळापत्रक लवकरच जाहीर कर असं सांगितलंय. पण जर का पुढचे दोन दिवस जर का पाऊस सुरू राहिला तर मात्र या परीक्षांचं वेळापत्रक पुन्हा बदलण्याची पण शक्यता आहे. जर या जर का पाऊस असं जर सुरू राहिला तर संपूर्ण आठवड्याभराच्या परीक्षा रद्द देखील करतील असा निर्णय सुद्धा देतील.
नक्कीच विशाल, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर मुसळधार पावसामुळे शिवाजी विद्यापीठात परीक्षा ज्या आहेत त्या स्थगित करण्यात आल्या आहेत. सुधारित वेळापत्रक लवकरच जाहीर केलं जाईल.